सोडा गाड्या सोडा.
सेमी सहा मध्ये एकला गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा सहा सुटला आणि सहा मध्ये लढत ठरले. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये अटी तटीची लढत. आड्याल मुंबई, पड्याल कनेरखेड, त्याच्या पड्याल सुंदर. तीन गाड्या आणि तीन गाड्यांचा रणसंग्राम. लढत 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 शेवटच्या क्षणाला लढत चले. आड्याल्या कडाला होता अटील ड्रायव्हर तामकाड्याचा, पड्याल होता विजू ड्रायव्हर कणेरखेडचा आणि सचिन मामा पिंपोडचा. हा निकाल बघा. सेमी कितवा सुटणार आहे? पंच खाली फोन करा ना.
सातवा का पाचवा?
आता पाच कसा? पाच. आता सहाला पाचवा सुटणार आहे का सातवा? हा ही विचारा. फोन करा की आप्पा.
खाली फोन करा. पाचवा सुटतोय का?
द्यायचा का? द्यायचा ना. सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सहा मध्ये खरोखर आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक एक मधून पालीगाडे जाणवाय प्रसन्न स्वराज इंडस्ट्रीज वरवाडी भोर, साहिल हेमंत फुलोरे द्वारली मुंबई या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं आटील ड्रायव्हर तामकाडाकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर असा जोड पाहिला. थोड्याच वेळात या ठिकाणी भोर याला मोशीचे कार्यसम्राट आमदार.